पुढची बातमी बघूयात. प्रवीण गायकवाड यांच्यावरती शाईफेक करणाऱ्या आरोपींवरती अजामीनपात्र गुन्हा आता दाखल झाला. आरोपी deepak kate, bhavaneshwar shirgire या दोघांवरती सुद्धा अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. ताब्यात असलेले आरोपी deepak kate आणि bhavaneshwar shirgire या दोघांना रात्री अटकही करण्यात आली. घातक हत्यारांनी इच्छापूर्वक दुखापत करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीएनएस एकशे अठरा या कलमाच्या नुसार अजामीनपात्र गुन्हा दाखल झालाय. आरोपींना akkalkot court मध्ये आज हजर केलं जाणार आहे. दरम्यान या संदर्भामध्ये अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी आफताब शेख.
नाही, नक्कीच प्रवीण गायकवाड यांच्यावरती शाईफेक केल्याप्रकरणी दीपक काटेसह सात आरोपींवरती एकूण पोलिसांनी अक्कलकोटमध्ये गुन्हा दाखल केलेला होता आणि सातही आरोपींवरती जे गुन्हे दाखल सुरुवातीला केले होते ते सगळे जामीनपात्र गुन्हे होते. आणि त्यानंतर राज्यभरामधनं वेगवेगळ्या मराठा संघटना असतील, विधानसभेत देखील याचे पडसाद आपल्याला उमटलेले पाहायला मिळाले आणि आरोपींवरती अजामीनपात्र गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी जी आहे ती जोर धरू लागली होती आणि त्यामुळे पोलिसांवरती त्या पद्धतीनं दबाव होता. पोलिसांनी खरं तर तांत्रिक अडचण याच्यामध्ये होती की ज्या पद्धतीनं व्हिडिओ समोर आलेले त्यामध्ये हातानं मारहाण होताना दिसते, त्यामुळे कलम तीनशे तेवीस जे I P सीचं आहे आणि आत्ताचं जे बी एन एस मधले जे नवीन त्या साधर्म्य असलेले कलम आहेत त्यानुसार गुन्हा पोलिसांनी दाखल केलेला होता. मात्र ज्या पद्धतीनं दबाव वाढला त्यानंतर पोलिसांनी मेडिकल रिपोर्ट जे आहेत ते मागवले आहेत आणि बी एन एसचे कलम एकशे अठरा दोन यानुसार आता गुन्हा दाखल केला. याची जर आपण व्याख्या बघितली त्यामध्ये घातक हत्यारांनी किंवा साधनांनी इच्छापूर्वक जबर दुखापत पोहोचवणे अशी अपराधाचं वर्गीकरण आहे, ज्यामध्ये शिक्षा जी आहे ती आजीवन कारावास किंवा एक वर्षांपेक्षा कमी नाही परंतु दहा वर्षांपर्यंतचा कारावास आणि द्रव्यदंड अशा पद्धतीची ही शिक्षा असलेलं कलम आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण जर बघितलं घातक हत्यारांना किंवा साधनांनी शाही जी फेक केली आहे ते केमिकल आहे, ऑइल आहे किंवा या संदर्भातली मेडिकल तपासणी झाली आणि याच्यामुळे व्यक्तीला इजा होऊ शकते याचं प्रमाणपत्र मिळाल्यानंतर पोलिसांनी हे कलम वाढवलेलं आहे. रात्रीच जे ताब्यात असलेले दोन आरोपी होते deepak kate आणि bhavaneshwar shirgire या दोघांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि आज या दोघांना अक्कलकोटच्या प्रथम न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर केलं जाईल. त्याच्या आधी जी वैद्यकीय न्यायालयीन प्रक्रिया आहे, फौजदारी प्रक्रिया आहे ती देखील पूर्ण केली जाईल. आरोपींना दोघांनाही अक्कलकोटच्या ग्रामीण शासकीय रुग्णालयामध्ये हजर केले जाईल. वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर दोघांना न्यायालयासमोर रिमांडसाठी हजर केलं जाईल. यामध्ये आज दिवसभरामध्ये प्रामुख्याने हे पाहावं लागणार आहे की न्यायदंडाधिकारी त्यांना काय किती दिवसाची रिमांड सुनावतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे जे सात आरोपींवरती गुन्हा दाखल झाला होता त्यातले दोन आरोपी आत्ता अटकेत आहेत. इतर जे पाच आरोपी आहेत त्यांच्या तपासासाठी सोलापूरच्या ग्रामीण पोलिसांनी पथकं जी आहेत ते इंदापूर, पुणे, बारामती या भागामध्ये रवाना केलेली आहेत. त्यामुळे या पाच आरोपींपैकी आज कोणाला अटक होते का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी.